नमस्कार शेतकरी बांधवांनो, चालू महिन्यामध्ये अर्थात या नवीन वर्षाच्या सुरुवातीमध्ये या जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला चांगलं पीक कोणतं येईल की जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने मालामाल करून देणार असेल, तर निश्चितच जे महत्त्वाचं पीक आहे ते आपल्याला या ठिकाणी आजच्या मालामाल करणारं पीक असेल तर निश्चितच कोणतं असेल हे आपण समजून घेणार. त्यासाठी पहिलं काम असेल आपल्या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. तर या ठिकाणी जे मालामाल करून देणारं पीक असेल तर कोणतं असेल तर निश्चितच या जानेवारी महिन्यामध्ये एक दोन पिकं सांगणार आहेत ती फायदेशीर ठरणार आहे. पहिलं असेल निश्चितच या ठिकाणी धना अर्थात कोथिंबीर लागवड जी चांगल्या पद्धतीमध्ये मालामाल करणार आहे. बाजारभाव सुद्धा आपल्याला या ठिकाणी चांगले बघायला मिळत आहे. तर तुम्ही धना या ठिकाणी करू शकता. साधारणपणे आता जानेवारी महिन्यामध्ये बरेचसे लोक वाई करत असतात, तर वाई गावरान आहे किंवा धनाबाद सुद्धा आहे तो तो या ठिकाणी करू शकता आणि चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी मालामाल करणारं पीक असेल. साधारणपणे एकरी साठ किलो या ठिकाणी आपण पेरणीच्या माध्यमातून वापरू शकता किंवा टाकणीच्या माध्यमातून. दुसरं महत्त्वाचं पीक असेल तर मेथी पेरणी, तर मेथी पेरणी सुद्धा आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये करू शकतो. ती सुद्धा एकरी या ठिकाणी साठ किलो टाकणी म्हणा किंवा पेरणीच्या माध्यमातून सुद्धा लागत असेल. तर ही जे दोन पीक आहेत, एक आहे धना पीक आणि एक दुसरं आहे मेथी पीक, ते आपण या ठिकाणी करू शकतो. निश्चितच ही माहिती आवडली आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.